ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंद्याच्या तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे तसेच नायब तहसीलदार अमोल वन या अधिकाऱ्यांचे एकाच वेळी निलंबन झालंय. त्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शासकीय असलेली the conference of churches of Christ इतर वेस्टर्न ऑफ इंडिया या संस्थेच्या मालकी हक्काची असलेली जमीन परस्पर विक्री केल्याच्या प्रकरणामध्ये दोषी धरत तहसीलदार दर्जाचे अधिकारी निलंबित होणारी ही पहिलीच घटना असल्याचं बोललं जात आहे. तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी आपला पदभार स्वीकारला नंतर त्या कोणत्या ना कोणत्या कारणानं सतत वादाच्या भोवऱ्यामध्ये राहिल्या. त्यांच्या कार्यपद्धतीवरती नागरिकांमध्ये नाराजी दिसून येत होती. त्यात श्रीगोंदा शहरामध्ये असणाऱ्या एका जमिनीची परस्पर विक्री केल्यासंदर्भात अनेक वेळा सामाजिक कार्यकर्ते याविरोधी त्यांनी आंदोलने केली होती. अखेर या प्रकरणाबाबत त्यांना आणि नायब तहसीलदार यांना दोषी धरत कर्तव्यामध्ये कसूर करून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम 3चं उल्लंघन केलं असल्यानं महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील तरतूद अन्वये विभागीय चौकशीची कारवाई करण्याच्या अधीनतेनं त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. महसूल आणि वन विभागाचे अप्पर सचिव प्रवीण पाटील यांनी या दोनही तहसीलदारांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत. तर श्रीगोंदा येथील याच प्रकरणी एक मंडल अधिकारी आणि तलाठी यांचे आधीच निलंबन झालं होतं. निलंबनाची बातमी कळताच ख्रिश्चन समाजासाठी शासनानं दिलेल्या जमिनीची चुकीच्या पद्धतीनं विक्री करण्याच्या प्रक्रियेमध्ये तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि नायब तहसीलदार अमोल बन यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर कसा केला याचे पुरावे वरिष्ठ पातळीवरती सादर करत या अधिकाऱ्यांच्या निलंबनासाठी टिळक भोस, सतीश बोर्डे, अभिजित उजागरे तसेच विशाल सकट यांनी प्रयत्न केला आहे. तर अभिजित उजागरे यांनी या प्रकरणी तक्रार केली होती आणि या प्रकरणानं अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाल्यानंतर श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या समोर फटाके वाजवत जल्लोष साजरा करण्यात आला.
संस्थेमध्ये जी काही गोरगरिबांची कष्टकऱ्यांची संस्था मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी काम करत होती, या संस्थेची जमीन बेकायदेशीरपणे विकणाऱ्या या घोटाळ्याच्या मुख्य आका डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांचं निलंबन महाराष्ट्र सरकारकडून आज करण्यात आलेलं आहे. ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या जमिनीची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर विभागीय आयुक्त सन्माननीय गेडाम साहेब यांच्याकडे देखील पाठपुरावा केला होता आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री यांना देखील आम्ही तक्रारी दिल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील तक्रारी पाठवल्या होत्या. या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने आज महाराष्ट्र सरकारने कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर या जमिनीचा जो काही व्यवहार झाला तो व्यवहार पूर्णपणे बेकायदेशीर होता आणि ही जमीन एका मोठ्या गॅम्बलरच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी तहसीलदार श्रीगोंदा डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी केलं होतं. त्यांना याच्यामध्ये साथ देण्यासाठी अमोल बन हे जे नायब तहसीलदार आहेत यांनी सुद्धा एक चुकीच्या पद्धतीची ऑर्डर केली होती आणि त्यामुळं या सगळ्या अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई व्हावी, यांचं निलंबन व्हावं यासाठी मागच्या अनेक दिवसांपासून आम्ही आंदोलनं आणि पाठपुरावा करत होतो. आज अखेर डॉक्टर क्षितिजा वाघमारे या ज्या घोटाळ्याच्या मुख्य आका आहेत त्यांचं निलंबन या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे निलंबन करण्यासाठी ज्यांनी पाठपुराव्यासाठी आम्हाला मदत केली ते आष्टी पाटोदा या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांनी देखील या विषयामध्ये आम्हाला पाठपुराव्यासाठी मनापासून मदत केली. एवढंच नाही तर राज्याचे महसूल मंत्री यांच्यापर्यंत ते हा विषय घेऊन गेले आणि आज अखेर आम्हाला या विषयामध्ये न्याय मिळालेला आहे. गोरगरिबांची कष्टकऱ्यांची जी काही संस्था आहे ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या संस्थेची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. महिला या दुष्कृत्यामध्ये मदत करणारा अमोल बन नावाचा जो काही नायब तहसीलदार आहे त्याचं देखील निलंबन आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि या एवढीच एक महत्त्वाची घटना देखील या ठिकाणी आम्ही आज घडवून आणलेली आहे, ती म्हणजे या जमिनीची बेकायदेशीरपणे विक्री करणारा आणखीन एक नराधम तो म्हणजे दुय्यम निबंधक खताळ. या खताळवर आज देखील आम्ही अँटी करप्शनचा ट्रॅप केलाय आणि आमचे मित्र वैभव शेठ मेहता यांच्याकडून रोख रक्कम घेण्यामध्ये ते रंगे हात पकडलेले आहेत आणि एकाच दिवशी या कार्यालयातल्या 3 अधिकाऱ्यांच्या विकेट पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, नायब तहसीलदार अमोल बन आणि त्याचबरोबर दुय्यम निबंधक खताळ यांच्या तिघांवरही आज कारवाई झालेली आहे. दोघं जण निलंबित झाले आहेत आणि अमोल खताळ हा रेड हँड 5,000 रुपये रक्कम घेताना अँटी करप्शनला सापडलेला आहे. श्रीगोंद्यातल्या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या अधिकाऱ्यांना मला या निमित्ताने फक्त एवढीच विनंती करायची, आपण जर गोरगरिबांना कष्ट करायला पिळवून त्यांना फसवणूक करून त्यांचं शोषण करून जर पैसे लुटणार असाल तर श्रीगोंद्यातली सर्वसामान्य जनता तुम्हाला सोडणार नाही. त्या जनतेच्या सोबत आम्ही आहोत, कायदा आहे आणि महाराष्ट्र शासन देखील त्यांच्यासोबत उभं राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
सुहास कुलकर्णी, c 24 तास, श्रीगोंदा.